नमस्कार मित्रांनो, या वर्षीचे सण संपत आले, तसं या सणात आणखीन एका सणाची जी भर पडली आहे, 13वा सण, की ज्ञानेश्वरीचं पारायण हे गावोगावी आता होत राहतं. छान कल्पना कोणाला सुचली असेल त्याला प्रणाम करावा असं वाटतो, कारण सत्यात उतरवून ती 7 दिवसावर नेणाऱ्याला तर आणखीन थोडे जास्तच प्रणाम करावे लागतात. तमाशातल्या पायऱ्या गत, गण, गवळण, बतावणी, फार्स, रंगबाजी, वग अशाच पायऱ्यांच्या पद्धतीनं पारायणसुद्धा होत राहतं. तमाशा आणि पारायण दोन्हीही गोष्टी ज्ञान आणि करमणुकीसाठी असतात. पारायणात कुणी जावं, तमाशात कुणी जावं याला काहीच बंधनं नसतात बरं का. ज्याला बऱ्यापैकी गाता येतं, वाजवता येतं, बऱ्यापैकी काही नकला करता येतात, या अशा लोकांना तिथे प्रवेश असतोच आणि काही बाकीचे त्यांना बंधनं नसतात. ज्याला बऱ्यापैकी गावगुंडी करता येते त्याला लगेच या जत्रा कमिटीत किंवा पारायण कमिटीत त्याला प्रवेश असतो. मग त्याची पदवी किंवा त्याची लायकी हीच असते की जो देवाचं, गावाचं, भावाचं, भावकीचं खाण्यात पटाईत असतो ना, त्यालाच अशा सार्वजनिक बाबीत पटकन प्रवेश असतो. कारण पवित्र जागी जाण्याची कसोटी ही त्यांच्या दृष्टीनं हीच पास करावी लागत असते. पारायणात महाराज प्रत्येक वाद्यावरून, उदाहरणार्थ मृदंग वाजवणारा मृदंगमणी, तसं इतर सगळे गोष्टी वाजवणारा, तबला वाजवणारा असेल, पखवाज वाजवणारा असेल, ते त्याच्या त्याच्या त्या कसोटीवर किंवा त्याच्या त्या कलेवरून ते नाव त्याला दिलं गेलेलं असतं. ज्ञानेश्वरीचे गाथेतील किंवा जे काही अगाध ज्ञान आहे त्याबद्दल आम्ही साशंक नाही. मग पारायणात नक्की काय चालतं? आषाढी कार्तिकी इतर वाऱ्यातून काय चालतं? ज्यावेळी आमच्याकडे वाऱ्या चालल्या होत्या त्यावेळी इतर देशात काय चाललं होतं याचं आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. न्यूटनने गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला, फळ वरून खाली पडलं हो, पण आमच्या या साधू संतांनी त्याच्या अगोदर हा शोध लावला होता की फळ खालून वर कोणी नेलं आणि ते कसं गेलं याचा मुळात विचार झाला पाहिजे. आणि म्हणून पुढे माझी पारायण ही एक कविता आहे, ती आपण शांतचित्ताने ऐकावी एवढीच मी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार मित्रांनो, कवितेचं नाव आहे पारायण. ज्ञानदेवा, तुम्ही एक गोष्ट बरी केलीत, लहान वयात पोपट्यासारखी आमच्यासाठी ज्ञानेश्वरी लिहिलीत.
आम्ही आता करतोय तुमच्या ज्ञानेश्वरीचं पारायण. वर्षभर केलेल्या पातकावर पडदा टाकण्यासाठी तुमच्या ज्ञानेश्वरीचं पांघरून फार उपयोगी पडतं. 7 दिवसांच्या पारायणात पुण्याची भरपूर ऊब मिळते बघा. वर्षाच्या 12 सणात तुमच्या ज्ञानेश्वरीच्या पारायणाच्या 13व्या सणाची भर पडायला लागली आता. बरं वाटतं बघा. आता गावोगावचे लोक मन लावून इंटरेस्ट घेऊन पारायण करायला लागलेत. ज्ञानदेवा, कुठल्याही गोष्टीत इंटरेस्ट असल्याशिवाय कोणी त्यात इंटरेस्ट घेत नाही बरं का. आता इंटरेस्ट म्हणजे तुम्हाला काय करणार म्हणा. तुम्ही कुठे इंग्रजी शिकला होता? ज्ञानदेवा, वासाच्या उदबत्त्या जाळून, तुपाचं दिवं जाळून प्रवचनं कीर्तनं होतात. कीर्तनात भक्त बुवा रंगतो, बुवात भक्त रंगतात, बुवा तिथं भक्त असतातच. तुमच्या शपथ खरं सांगतो ज्ञानदेवा, कीर्तनाला बाये बापे नसतील तर बुवा तरी कुणाला कीर्तन सांगणार हो? उक्ती आणि कृतीत बुवाचं फारकत करतो, मग आम्ही काय करायचं? तमासगिरांच्या सुपाऱ्या बऱ्या, पण बुवा आता लय महागाय लागलेत. सगळे वाईट नाहीत, काही चांगले बी आहेत. त्यांना बी पोट आहे म्हणा, खाऊ द्या की. एकमेकांनी खावा खवा मावा तुपातला रवा. ज्ञानदेवा, बुवा शेवटी माणूसच की. स्वतःचं वेगळं असं एक व्यक्तित्व राखणारा गाडगे बाबांच्या सारखं गावातली घाण कशाला लोटील? एकनाथासारखं दलिता घरी कशाला जेवील? कबीर तुकाराम महाराजासारखा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती म्हणत बायका पोरं देशोधडीला कशाला लावील? तुमच्यासारख्या हलापसना कशाला सोशील? बुवांचं एक बरं असतं, घरात पती परमेश्वराला आयुष्यात न ववळणाऱ्या नवऱ्याच्या बायका बुवाला ववाळतात. असा कसा राम म्हणतात, त्यांच्या पाया पडतात. आमचा आक्षेप नाही बरं का. पारायण म्हणजे दिवाळसणच नवा. ज्ञानदेवा, ज्ञानेश्वरी लिहून तुम्ही फार चांगलं केलं. आठवडाभर बरं असतं, टाळमृदुंगाच्या आवाजात गाव सारं हरवून जातं. कुणी कुणावर शक घेत नाहीये. देवाच्या दारात सारं कसं पवित्र. बुवाचं कीर्तन संपल्यावर पावित्र्यासाठी शिंपडतात देवळभर गोमूत्र. तुमच्यापैकी कुणीतरी म्हटलंय ना देवा, साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ज्ञानदेवा, आम्हाला नडणाऱ्यांची घरे उद्ध्वस्त करू, एखाद्याला आयुष्यातून उठू, असहाय्य बाया बाप्यांना सहाय्य करू, नीतिमूल्यांची राख रांगोळी करू, पावित्र्यांचे नियम पायदळी तुडवू, दिवसभराची पाप पहाटे नदीच्या संत पवित्र निर्मळ पाण्यात आंघोळ करून धुवून काढू.
जिथल्या तिथल्या म्हणून सेतकांना खाता येईल तिथला खाऊ आणि तुमच्या ज्ञानेश्वरीचं पारायण करूच करू, दिवस रात्र करू. कारण कोणीतरी म्हटले, देती घेती दोघे नरका जाती. ज्ञानदेवा, ज्ञानेश्वरीत किती आहे प्रसादाचा मेवा, तेवढा तरी पसायदान म्हटल्यावर तुम्ही आम्हास द्यावा. ज्ञानदेवा, तुम्हीच म्हटले, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील ते तो लाहो प्राणीजात.